तर मित्रांनो, आपण नेक्स्ट टाइमला हा व्हिडिओ बनवूया. हा ठक्याचा वाडा म्हणून जे आहे ना ते प्रवेशद्वार आहे बघा. तर आपण नेक्स्ट टाइमला हा व्हिडिओ बनवूया, कारण आता मला भारी वाटते प्रवेशद्वार बघूनच एकदम भारी वाटायला लागले, फार छान वाटायला लागले. आपण पुढच्या जे व्हिडिओ असेल ना, जो कधी पण येईल ना, तो आपण पुढच्या वेळी नक्की हा व्हिडिओ बनवूया. चला मग जाऊया, पुढचे प्लेसेस आपण बघूया. पुढचे प्लेसेस वाट बघायला लागले आपले. तर चला मग जाऊया.
भिजूया.
कुठं भिजूया? इथं बघूया चला. हे बघ किती मस्त गाव आहे बघ, किती छान वाटते बघ.
नाही, मी बघणार ते गाय खाऊ.
हे बघा लिंगोबाचं देवालय.
श्री श्री
खूप वेळा गेलो इथं, पण कधी योग नाही आला आतमध्ये याचा. ह्या व्हिडिओ करायच्या निमित्ताने ना सगळं बघायला भेटायला लागले आणि तुम्हाला दाखवायला पण मिळायला लागले. किती छान आहे बघा, सगळं मस्त आहे. बघा परी ऑलरेडी गेली, परीनं ओळख काढली असेल आतमध्ये कुणाची तरी. 100% आतमध्ये परीनं ओळख काढली असणार, गप्पा मारत बसली असणार परी कुणाबरोबर तरी 100%. कारण परी बोलके आमची परी म्हणजे.
पाणी पाणी पाणी.
हे बघा, हे मंदिर आहे, विठोबाचं मंदिर आहे. जाऊन बघूया आतमध्ये, दर्शन घेऊया आणि परत प्रस्थान करूया आपण. आतमध्ये परी कशी बसली आहे बघा. पायाकडे बघत जा बाळ, पडलं. परीला बघ एवढा आनंद झाला. कसं केले बघ, हे बघ की पाणी बिणी कसं आणले बघ, बांधावर आणले. थांब, आलो आलो. कोण का कुठं कसलं झाड आहे?
ते ओरडायला लागले आम्हाला.
चला की बघूया. हा, हे त्यांचं म्हणणं असेल येऊ नका रे असं ह्याच्यातून. चला कुठं जायचं? ते तिकडून या म्हणत असतील.
इकडून वाट आहे म्हणजे मला माहित.
हा चल.
मी धुमच ठोकली.
ह तू हुशार आहेस रे, धूम ठोकलीस म्हटल्यावर तू. ते त्यांचं म्हणणं असेल इथनं येऊ नका.
अवश्य बघायला हे काय
किस्मत ट्रीच आहे.
किसमस tree. चल
नाही
इकडनं मी अशी वाट आहे.
हे धरला.
चल, इकडून इकडून दादे दादे.
इकडनं.
नाही नाही, त्याला वाट नाही. इकडे बघ, इकडे वाट आहे.
म्हणूनच ते ओरडलेत रे दाद्या.
म्हटलं आमच्या इथली पोरं.
हा, तुम्हाला वाटलं काय? हा, नाही, आम्ही त्या मंदिरात गेलेलो.
बरोबर आहे.
हा
आम्ही म्हटलं आमची पोरं इथली आतमध्ये तवशी काढायला तोडतायत की काय काकडी काढायला, असं वाटलं.
हा, असं वाटलं तुम्हाला ते.
<laughs> या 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 या.
नाही, त्या मंदिरात गेलेलो आम्ही.
हा हा.
त्या मंदिरातून ही म्हटली तिथे वाट दिसते म्हणून तशीच पळत आली होती.
गाव कुठचं?
आम्ही इथले राशोड्याच्या इथले, राशोड्याच्या तिथे आतमध्ये कोदोड आहे आमच्या अलीकडंच, तिथले आम्ही.
काशेवडे. असं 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 असं. हा हा.
काय नवरात्रीची तयारी?
हो. देवाला फराळ.
अच्छा, देवाला फराळ आहे.
हा हा, हे पुजारी आहेत.
पुजारी आहे तुम्ही? अच्छा, पुजारी आहे का तुम्ही? कुठलं देवस्थान आहे?
गंगोबा देवस्थान आहे.
हा, गंगोबा.
गंगोबा देवस्थान, गंगोबा लिंगेश्वर गंगोबा देवी.
हा,
बघ ना आतमध्ये लाईट नाही आहे.
हो. जाऊया घेऊन परी ते. हा, जाऊया की मग म्हणते. हे ओलवण आहे ॲक्च्युली दाजीपूरचं, तिथे आहे ते. त्या मंदिरात आम्ही गेलेलो. जस्ट आता जे गेलो होतो ते मंदिर ओलवणचं मंदिर आहे ते. तर चला, अजून बरेच स्पॉट बघायचे आपल्याला आणि जाऊया पुढे.
नाही, मी सटतोय.
परीला बघा आमच्या खूप मजा आली आहे. परी, भारी वाटलं तुला?
मी घेतो.
बोल, त्यात बोलत जायचं, लांब धरा.
नाही.
बोल त्यात, बोल बोल.
नाही, मला घ्या.
उडी मारायची असतो.
Got the map spread out on my knee. Wind whispering, come and see. Leaving worries by the old oak tree. Feeling wild and feeling free. Traveling with a long drive. Road stretches out on the wild side. Speeding on down the yellow lines. Music playing to the good times. Traveling with a long drive. Cutting loose with the full moon high. Staying up late, pour another glass of wine. Tell me all your stories tonight.
हे बघा परी, बघा परी, बघा परी बघा.
Leaving notes for the ones I love.
तर अशा तऱ्हेने ना इथं मस्तपैकी इथनं व्ह्यू आहे.
Just a little note to remind.
आता इथनं रोड आहे आणि इथून एक मस्त वरून व्ह्यू दिसतो, ते आपण बघायला जाऊया. हे बघा, जंगल, जंगल सफारी ट्रॅकिंग.
कांट लागायचं हे आहे का? कांट लागू शकतात.
पुढे गेली गाडी चांगली
वा मस्त रे,
इथनं.
लय पुढे जाऊ नका. मस्त आहे रे, छान आहे. हा
अजून जरा मोठी करा.
हे ते dam पण आहे बघा, आपण गेलेलो dam पण आहे.
नाही नाही
आम्ही जस्ट जे गेलो होतो dam, त्या dam पण आहे.
गाई म्हशी बघितलेल्या
एक नंबर. हे बघ परी, हाय कर.
त्या गावात गेलता त्या.
बघा मित्रांनो किती मस्त आहे आणि किती विस्तारलंय बघा. तो राधानगरी dam आहे इकडला, आणि तो जो आम्ही जस्ट जाऊन आलेलो ना तो dam आहे. लागली परी जीभ दुखा लागली. कशान का कुठली बघूया, हाय का दाखवूया. ही लाल झाले तेवढंच.
तर मी एकदा शूटिंग करतो, मी एक शूटिंग करतो.
बरं असू दे. जंगल ट्रॅकिंग आहे ते बघितलंच काय किती मस्त आहे बाळ.
इथं दगड पडलं तरी काय
काय नाही काय नाही पडलं तर. मित्रांनो बघा किती मस्त आहे सगळं लोकेशन, किती छान आहे बघा सगळं. तो जो दिसतोय ना तो आम्ही जस्ट आलेला dam आहे तो माळेवाडीचा. आणि हा जो आहे, हा जे पाणी दिसतंय सगळं, हा राधानगरीचा dam आहे. बघू शकता किती सुंदर आहे सगळं, मस्तच. काय वाटतंय तुला इथे येऊन?
मस्त वाटतंय, असलं भारी वाटते का नाही. प्रयत्न करा तर रात्रीचा याचा प्रयत्न करू नका. घोरेडा आला म्हणजे धूम टोकाला जरा हे होणार बघा.
लागले का पप्पा?
कुणाला कशा काय रे?
दादा
धूम टोकाय का नाही जरा अडचण होणार.
हा
तिघं चौघी येऊ नका, दोघं या
बस दोघच.
तर काय
हा हा तिघं चौघ जण असली तर सापडू शकतात,
हा सापडणार की. यात दोन सापडते, एक सापडते.
म्हणजे दोघांनी आलं तर दोघं पळून जाऊ शकतात,
होय
असं मत आहे सारच.
दगड दगड मारला तर पळून जाईल.
काय
दगड मारला तर पळून जाईल.
काय पळून जाईल दगड मारला तर?
ओरड.
गौरीडा पळून जाईल दगड मारला तर? कसा काय जाईल सांगतो पळून?
पप्पा जरी इथं घोरेडा आला म्हणजे या झाडाच्या वर जाऊन बसणार,
कुठल्या ह्या ह्या झाडावर चढणार आणि
मग जाऊन टोको बसणार.
अरे बापरे.
ते तिथलं फांदी.
आणि झाड हलवलं तर त्या गौरेड्यानं झाड हलवलं तर खालनं असं
हा मी त्या दुसऱ्या झाडावर जाणार डायरेक्ट लॉन्चच करते डायरेक्ट.
कुठल्या डायरेक्ट लॉन्च लँडिंग करणार वरनं डायरेक्ट का खाली?
होय वरनच लेंडिंग करणार दुसऱ्या झाडावर.
दुसऱ्या झाडावर म्हणजे काय मनकी सारखं.
काय बघा,
हा
पप्पा इथे काच, इथे काच काय, इथे एक आणि तिकडे एक आहे.
हे बघा काचेची बाटली, पाणी आहे,
हा बघून चालायचं नाहीतर पायात लागेल
पाणी आहे.
पाणी आहे पप्पा.
हे बघा या झाडावर चढलं की नाही लई हलवा लागलं म्हटलं की नाही ते टोकाणं बरोबर रस्ता आहे, त्या टोका झाले.
पाणी. हा त्या त्या टोकावनं तिकडल्या टोकावर
या झाडाला हललं तरी चालते हो, या झाडाला हललं तरी चालते.
चला की बाबा, मला भ्या वाटायला.
चालते.
चला मला भ्या वाटायला.
मी तसंच तसंच खाली खाली त्या झाडावरून त्या झाडावरून त्या झाडावरून वाटतं धूम.
चला की मला भ्या वाटायला लागलाय.
चला.
थांबा की बाबा, मला शूटिंग करू द्या की.
छान आहे,
चला जंगलात घुसलोय आम्ही.
बोलायचं नाही, बिन बोलताय याच्यासाठी. कारण प्राणी असतात. काय निखिल प्रवीण मामा कायम जंगलात असतील काय नाही विशेष. चल पुढे रिकाम आहे चला. फरक नसते रे, हलवाय नाही वारूळ बघ, मुंग्यांचं वारूळ काय नाही. पण काही दिवस टप वाजलं. चल पुढे, कुठे काम आहे, चल.
पहिला काय भेटायली कोणाला देखील.
चालू केलास का व्हिडिओ जरा?
मग अहो, आम्ही चौघजण जातो जंगलात सगळ्या.
त्याचा तिकडे कांट लागण्याची शक्यता आहे, बाकीचा काही विषय नाही. हा
मी एकटाच माग राहिलोय बघा. हा, एकटा माग राहिलोय. काय आता मी आता एकटा माग राहिलोय. द्या का आता कसं मला.
हा कसली फुलं आहेत बघ मस्त. वाव, एक नंबर. हा हे बघ कसलं मस्त आहे. नसेल त्याच्यामुळे
आता कशाला आलीस पाठीमागं? मग अशी मी एकटाच मागवतो.
पाय आहेत मोठं मोठं पाय आहेत ना, हे मोठं मोठं पाय आहेत असे. हे गवैराड्यांचं पाय आहेत इथं आहेत. हे असं.
हे बी. हे बी.
हा
हे बी, हे बी, हे बी.
लाल बघ वारुळ दाखवूया की चला.
कुठलं
वारुळ इकडं ना. मी शूटिंग करत येतो मागं मस्तपैकी.
मला लांब.
हा हे बघा, इथं लय मोठं वारुळ मोठं आहे काय, लय मोठं आहे बघा, दाखवतो.
हा तसं नाही तर ते दिसत नाही.
हो कसला आहे बघा.
खाली खाली खाली. हा चला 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 जाऊया. हे बघा जंगलात आम्ही आता बाहेर पडायला लागलोय, बघू शकता तुम्ही. हे बघा साहस पाठीमागे, त्या पट्टीमाग पर्याय आणि त्याच्या पाठी आमचा मित्र प्रवीण आहे. हा काय काय सुटलंय?
सुटलंय. तीच की काय?
सुटले असून ये, ते बांधता येत नाही बाळा, ते सुटणारच. बघत ये खाली बा, ए असून जाते, या खाली बघत या, खाली बघत या, नाही तर पडशीला बघ ना.
मला येते तुझ्यापेक्षा भारी.
ते बघ आता ते बांधा लागले. चला आमची गाडी वाट बघायला लागली. बघू शकताय तुम्ही कधी मालक येतात आणि कधी आम्ही जातोय घराकडे.
अरे बघ
आणि उद्या कोण जातंय बघूया.
मी परत जातो वर. अरे
उद्या परत वरती गेला.
आणि बघू शकताय मित्रांनो, किती मस्त वातावरण झाले पाठीमागं. हे बघा किती छान आहे सगळं, मस्त मस्त आहे ना, एकदम भारी. मित्रांनो छोटासा एक साप दिसला आम्हाला गाडीतून चालवत असतानाच, तर तुम्हाला दाखवतो.
दोन दोन दिसलं, दोन दिसलं
हे बघा तुम्ही, ते बहुतेक शेपूट तिची वेगळीच आहे. हे जरा
बाबा, दोन दिसलं बाबा, दोन दिसलं बाबांनी सर.
कुठं दोन
तेव्हा ते मगाशी एक बाबा, मगाशी एक दिसाय नाही बाबा, मगाशी एक मोठा दिसला की.
हे
ओ पप्पा, मगाशी मोठा दिसला.
थांब ग. होय
तिरकोणी तोंडाची वाटतं.
हे पण थोडस तिरकणी तोंडाचं.
तिच्या आल्यात काठी.
ते घालवायला लागले, ते रस्त्यावर आहे ना, रस्त्यावर असल्यावर ते मरणार, मग गाडी जाणार त्याच्यावरून.
घालू रस्त्यावर घालून गेला बाजू. जाऊ दे, जाऊ दे, थांब थांब थांब, जाऊ दे.
स्पीड जाणार नाही.
ले ले मारा हे करा, नुसतं धक्का लाव.
असं काय करते ती?
पळते ते,
चाल
त्याला चालायच नाही डांबरीमुळे बहुतेक नाही.
पुढे गेले पळते जरा. पुढं पुढं करू आणि थोडं मागे.
पुढं केलं की ते दाद्या परत येणार रस्त्यावर.
मागे टच शिफ्ट जाऊ दे.
आणि जरा टच कर.
धामा नाही का?
नाही ते वेगळा असते, हे साप वेगळा असते, बिनविषारी असते ना परवीन, हे विषारी नाही.
थांब ग.
आता फास्ट जाते
दे की तिच्याकडे पण जरा दाद्या दे.
बिना रप्पाडा त्याला.
गाडी आल्या इकडे. आता फास्ट जाते, चला जाऊ.
ते खाली कसं चपट झालं परवीन, ते
मेल.
चपट झालं ते.
चपट झालं ते जमिनीबरोबर. मगाशी ते चपट झालं नव्हतं, आता ते चपट झालं.
अरे बाबा, मेलं काय ते हलून आलं.
मरते हो परी, लवकर अंगा उडी मारून येईल. चला आलंच नाही, यायला तयार नव्हती. अंगा उडी मारील म्हणल्यावर आले. चला मग.
साप होता, साप होता.
हा सापच की तर काय होतं ते
परत मग धरला, धरा पाहिजे होता जागी.
बारकाय
मोठा मोठा एकदम, म्हणजे एकदम मोठा असलं तरी धरलं असतं.
कोणी?
धरत्यात.
धरता जा.
होय धरलं असतं परवीनने. आमच्या परड्यात एकदा धरलेलं, मोठे मोठे धरलेलं.
कुठं होतं?
परवीन मामा स्टेशन बशी त्यांच्या धरलेलं.
स्टेशन कशी
हा पोलीस स्टेशन.
पोलीस स्टेशन मध्ये तिथं धरलेलं फोटो, मला फोटो दाखवा नाही सा.
होय सोडला सोडला.
केवढं होतं?
एवढं मोठं होतं.
शाळेपाशी बोलवाय पाहिजे होतं मग यासनी.
चला.
ते होतं बाबा, ते विचित्र होतं ते, काहीतरी घाणेरडं दिसत होते.
शाळेबशी जवळ
केवढा बेडकी धरलेली तिनं मोठीच्या मोठी.
एवढं थोडं एवढी बिडकी धरली.
अंधार अंधार.
बाप्पा ते डांबरी होती, जाड होत आणि ते जमिनीवर गेले होते, चपटे झाले ते.
आणि ते चपट झालं, चपट झालं ते.
काय
वातावरण होत असेल ते.
ते मला वाटते खाली त्याला खरबडीत जागा लागल्यावरती चपट झालं ते.
आपल्या आज
चला, जराशी ड्रायव्हिंग करून करून थकवा आलेला आहे आता आणि आम्ही राऊतवाडीच्या धबधब्याच्या इथं आलोय आणि आता चहा पिऊया जरा मस्तपैकी. जे बघा, परी आणि दाद्या चहाचा आस्वाद घ्यायला लागलेत बघा.
आता जस्टच घरात पोचलोय. तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन टिक मारायला विसरू नका. मेन म्हणजे कॉमेंट्स करायला विसरू नका. Bye bye, tata, take care.
Soul and left the city lights behind. Footsteps crunch on a mossy trail, whispers in the trees, tell an ancient tale. Every leaf sings a secret song.